रामकृष्ण हरी ध्यास बंगाचा या युट्यूब चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण आषाढी वारी विशेष सुंदर मन, मन प्रसन्न प्रसन करणारा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल अशी पंढरी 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 रायाची सोन्याची नागरी रायाची सोण्याची नगरी अशी पंढरी पंढरी पणढरी अशी पंढरी पंढरी पणढरी रायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरे देवाची पालखी आली हो भक्तांची गर्दी झाली हो देवाची पालखी आली हो भक्ची गर्दी झाली हो घेऊणी पताक खांद्यावरी घेऊणी पताक खांद्यावरी विठुरायाची सोण्याची ना नागरी विठूरायाची सोन्याची नगरे अशी पणढरी पंढरी पणढरी अशी पणढरी पंढरी पणढरी विठूरायाची सोण्याची नागरी विठूरायाची सोन्याची नगरी स्वरात नृ वाजतो वाजतो तालात नाचतो स्वरात नृ वाजतो वारकरी तालात नाचतो म्हण म्हणतो हरी हरी मुखाने म्हणतो म्हण तो हरी हरी विठू रायाची सोन्याची नगरी रायाची सोन्याची नगरी अशी ही पण पंढरी पण अशी ही पंढरी पंढरी पण म्हणठरी विडूरायाची सोण्याची सोन्याची नगरी विडूरयाची सोण्याची संत तुका वाळवटी भतजन वाट पाहती सनद तुका वाळवंटी वाळवटी भतजन वाट पाहती घाली ती चरणावरती घाली लोटा रणनावरती विहूरायाची सोण्याची नागरी रायाची सोण्याची नगरी अशी ही पंढरी पण अशी ही पंढरी पण मंढरी सोन्याची सोण्याची नागरी विवूरायाची सोन्याची नगरी, रायाची, सोन्याची नगरी विडुरा सोन्याची नगरी असेच हे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद